बार्शी शहरातील अ, रस्त्याबाबत आज मनोगत व्यक्त करताना अशोकांना बोकेफोडे.
बार्शी नगरपालिकेने विविध योजनेतून, उदाहरणार्थ महाराष्ट्र राज्य नगरोत्थान राज्यस्तर आणि महाराष्ट्र राज्य नगरोत्थान जिल्हास्तर या योजनेमधून बार्शी शहरामध्ये विविध भागात कामकाज चालू आहे. ते कुठल्या प्रकारचं काम आहे, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं आहे, कामावर कॉन्ट्रॅक्टर हजर नाही, कामावर नगरपालिकेचे इंजिनियर नाही, ओव्हरशिअर नाही, कोणी तिथं हजर नाही. काम करणारे चार पाच मजूर आहेत. आता त्या रस्त्यामध्ये रस्ता तयार करताना मोठमोठे दगड टाकले टाकणे आवश्यक होते काय, तरी परंतु नगरपालिकेने हे एक ते दीड इंचाचे असे खडीचे दगड मुरमावर टाकून त्याचं रोलिंग करण्याचं कामकाज चालू आहे. मग ह्या रस्त्यामध्ये मोठे दगड वाटलेले आहे, ह्याचं खडीकरण का आहे, सोलिंग का आहे, ह्याचं कुठलंही विचारणा करण्यासाठी नगरपालिकेचे अधिकारी नाहीत किंवा संबंधित ज्याला काम दिले त्या ठेकेदाराचं कोणीही हजर तिथं नाही आहे. असा हा अनागोंदी कारभार नगरपालिकेचा बार्शी शहरात चाललेला आहे. त्याचा कुणाला क त्याचं काही समजून येत नाही की हे रस्ते कुठल्या योजनेत आहेत. वास्तविक पाहता शासनानं असं नगरपालिकेला आणि महापालिकेला सांगण्यात आलेलं आहे की या योजनेमधून जे जे रस्ते तयार होतील, जी जी कामं होतील त्या ठिकाणी त्या रस्त्यावर त्या योजनेचे नाव टाकून तो तिथं जनतेच्या माहितीसाठी बोर्ड लावायला पाहिजे, हे कंपल्शन केलेलं आहे. तरी परंतु बार्शी नगरपालिकेने कुठल्याही रोडवर, मग ते महाराष्ट्र राज्य नगरोत्थान असो किंवा जिल्हा नगरोत्थान असो, अशा एकाही कुठल्याही रोडवर अशा योजनेचे बोर्ड लिहिलेले नाहीत. नागरिकांना समजून येत नाही. हा नगरपालिका निधीतून बोर्ड आहे, रस्ता चालू आहे का राज्य सा स्तराकडनं चालू आहे का जिल्हा स्तर नगरोत्थानमधनं आहे, याचा कुठलाही उल्लेख होत नाही. विशेष बाब म्हणजे नगरपालिकेचा एकही अधिकारी किंवा ज्युनियर अधिकारी, इंजिनियर नाही, ज्युनियर इंजिनियर नाही आणि सुपरवायझर पण नाही. असं असताना रस्त्याची कामं क्वालिटी काय आहे, ह्याच्यावर कंट्रोल करणार कोण, कसा रस्ता इस्टिमेटप्रमाणे होतोय का नाही, याबाबत विचारणा केली असता नगरपालिकेचे इंजिनियर देशमुख यांना मी स्पॉटवरनं फोन केला असता त्यांनी सांगितलं की मला माहीत नाही कुठल्या योजनेचं काम चालू आहे, कुठली देशमुख गल्ली हे सुद्धा माहीत नाही. आणि विशेष म्हणजे आज नगरपालिकेला सुट्टी आहे दोन दिवस, मग सुट्टीत हे कामकाज कसं चालतं? तर यावर त्यांनी सांगितले तुम्हाला मी सोमवारी सगळी कागदपत्र दाखवतो. ही अत्यंत चुकीची बाब आहे. ही बार्शीकरांना नजरेस आणण्याचं माझं कर्तव्य आहे एक माजी नगरसेवक म्हणून की बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून आपण घरपट्टी रूपानं, पाणीपट्टी रूपानं टॅक्स देतो, तर तसं नागरिकांनी टॅक्स दिलेल्याचा परतावा नागरिकाला सुखसोयीमार्फत व्हावा हे नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याचं, इंजिनियरचं कर्तव्य आहे. परंतु हे यांनी ह्या कर्तव्यापासून नागरिकांना ठेंगा दाखवलेला आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
हा रस्ता हा रस्ता बार्शी शहरातला कोणत्या भागातील आहे?
हा रस्ता बार्शी शहरातला कोणत्या भागातला आहे? हा भाग आहे मंगळवार पेठेच्या पिछाडीस, म्हणजे जुनी वेशेच्या पश्चिमे पश्चिमेचा रस्ता आहे. त्या रस्त्यावरून मी आपणास बोलतोय, अवगत करतोय नागरिकांना की असा हा नगरपालिकेचा भोंगळ कारभार चालू आहे.